दरवर्षी फेब्रुवारी ते जून पाच महिने आंब्याचे फळबाजारावर वर्चस्व असतं, परंतु यावर्षी खराब हवामान आहे, त्यामुळे उत्पादनावर परिणाम झालेला आहे, त्याच्यामुळे आवक कमी आहे. यंदा कोकणच्या हापूस आंब्यांची सर्वाधिक आवक एक एप्रिल ते दहा मे अशी चाळीस दिवस राहणार आहे. शिवाय भाव सुद्धा तेजीत राहतील असा अंदाज आहे. उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये उष्णतेमुळे बाजारात गाजर, बीट आणि काकडीच्या मागणीत वाढ झाली. आठवड्यापूर्वी काकडीला प्रति किलो भाव दहा रुपये होता आणि आज तो चाळीस ते पन्नास रुपयांपर्यंत पोहोचलाय. त्यामुळे काकडी उत्पादक शेतकरी समाधान व्यक्त करतायत. या आठवड्यामध्ये हळदीच्या किमतींनी उसळी घेतलेली आहे. स्थानिक आणि निर्यात मागणी यावर्षी वाढली आहे. यावर्षी हळदीच्या उत्पादनात सुद्धा वाढ अपेक्षित आहे, मात्र त्यावर्षी त्याविषयी खात्री नाहीये, त्यामुळे भावामध्ये मोठ्या प्रमाणात चढउतार होऊ शकतात. कळमना बाजार समितीत आंबिया बहरातील लिंबाची आवक सुरू झाली. दररोज शंभर क्विंटल लिंबाची आवक होतीये, त्याच्यामुळे कमी दर लिंबाला मिळतोय. पाच हजार ते सहा हजार रुपये क्विंटल इतका दर मिळतोय आणि गेल्या आठवड्यात लिंबाची आवक दोनशे पन्नास क्विंटलवर पोहोचली आहे. Bhandara मध्ये टोमॅटोचे दर गडगडले, त्यामुळे शेतकऱ्यांवर आर्थिक संकट आहे. टोमॅटोची आवक वाढल्यामुळे पंचवीस ते तीस किलो टोमॅटोच्या एका कॅरेटला फक्त वीस ते पंचवीस रुपये दर मिळतोय. शेतकऱ्याला एक कॅरेट टोमॅटो लागवड ते बाजारात विक्रीपर्यंत जवळपास नव्वद रुपयांचा खर्च येतोय. Nanded मध्ये रब्बी हंगामातील ज्वारी काढणीची लगबग पाहायला मिळते. अचानक पाऊस आलाय आणि त्यामुळे शेतकरी मात्र संकटात सापडलाय. मजूर सुद्धा मिळत नाहीयेत आणि त्याच्यामुळे शेतकऱ्यांसमोर दुहेरी संकट आहे. Nanded च्या मुगट परिसरात अवकाळी पावसामुळे केळी बागाचं मोठं नुकसान झालेलं आहे. केळी उत्पादक शेतकरी संकटात आहेत आणि यावेळी तातडीनं पंचनामे करून नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी परिसरातील शेतकऱ्यांकडून करण्यात येते. Jalgaon च्या रोकडे तांडामध्ये डीपीच्या शॉर्ट सर्किटमुळे तीन एकरातील ज्वारी पीक जळून खाक झालं आणि यामध्ये शेतकऱ्याचं मोठं नुकसान झालंय. त्यामुळे हातातोंडाशी आलेला घास हिरावला गेल्यानं शेतकरी संकटात आहे. Gondia जिल्ह्यातील चिचटोला गावामध्ये रानडुकरानं शेतातील पिकाची नासधूस केलेली आहे. राणू गौतम यांच्या शेतातील तीन एकरवर लावलेल्या मका पिकाचं मोठं नुकसान झालंय. हाती आलेलं पीक वाया गेलं, त्यामुळे गौतम यांनी वन विभागाकडे तक्रार केली आहे. नुकसान भरपाईची मागणी केली आहे. राज्यातील सत्त्याण्णव काजू प्रक्रिया उद्योगांना प्रोत्साहनपर निधी मिळण्यास मान्यता मिळाली आहे. तीन कोटी चौतीस लाख रुपये इतका निधी वितरित करण्यास मान्यता देण्यात आली आहे. त्यामुळे काजू प्रक्रिया उद्योगांना मोठा दिलासा मिळतोय.
Jalna बाजारामध्ये द्राक्षांची आवक कमी झाली, त्यामुळे द्राक्षांच्या दरामध्ये वाढ झालेली आहे. सध्या बाजारात सत्तर ते ऐंशी रुपये प्रति किलोनं द्राक्षांची विक्री होतीये, त्यामुळे द्राक्ष उत्पादक शेतकरी समाधानी आहेत, पण सर्वसामान्य ग्राहकांच्या खिशाला कात्री बसतीये. गेल्या पाच वर्षात प्रथमच यंदा काजूला सर्वाधिक दर मिळतोय. यावर्षी सुरुवातीलाच एकशे ऐंशी रुपये किलोनं काजूची विक्री झाली आहे. सध्या एकशे साठ ते एकशे सत्तरचा दर मिळतोय आणि शेतकऱ्यांना याच्यामुळे मोठ्या प्रमाणात दिलासा सुद्धा मिळतोय.